तर जय शिवराय भावांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचं आकर्षण तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच बघितलं असेल, ते म्हणजे सोन्या 50-50ची हुबेहूब कॉपी म्हणजे वजीर. आणि आपला आजचा दुसरा विषय म्हणजे चल भावा सिटीत जाऊ मधला आत्रा ड्रायव्हर आणि काजल ही दोघं आलेत आपल्या शिवाजीनगरच्या मैदानावर. तर हा विषय तुम्हाला मी शेवटपर्यंत दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर नमस्कार भावांनो, आपल्या गावात प्रथमतः शिवाजीनगरमध्ये काजल मॅडम आलेले आहेत. तर काजल मॅडम, आपको कैसा लग रहा है?
मस्त.
गाव कैसा है हमारा?
बहुत सुंदर.
हरियाली वगैरह?
आता आता स्टार्ट झालेलं आहे.
ओके.
वेट करते, पण I am very excited.
Okay okay. आणि मॅडमला आपलं गाव व्यवस्थित पूर्ण आवडलेलं आहे. शिवाजीनगरमध्ये पहिल्यांदा झालेले आहेत त्या. आपल्या चॅनलला
Like, subscribe and follow.
Okay, thank you.
तर भावांनो, काजल मॅडमनं स्वतः सांगितलं की आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि फॉलो करा, तर आवर्जून नक्की करा आत्ताच्या आत्ता. तोपर्यंत काजल मॅडमला आपल्या शिवाजीनगरचं मैदान दाखवतो.
इसको अभी गरम करेंगे तैयार, फिर मैदान में नहीं मारेंगे. नहीं तोड़ेगा तो सोबत चलते.
आता आत्र्याचं आणि काजल मॅडमचं व माझं फॅन्स एकत्र सगळ्यांना भेटा येत होतं, कारण की तीन तीन प्रसिद्ध ब्लॉगर्स एकत्र चालले होते ना.
आत्र्यानंतर चल भावा सिटीत म्हणजे जी मराठीत कसला धुराळा घातलाय जी तुम्हाला माहिती, तसा शर्यतीचा त्याला किती शौक आहे ते पण तुम्हाला माहिती. आणि काजल मॅडमचा तर विषय झाडे, लोक आमच्याकडे वळून वळून बघत होती. पुढे गेल्यानंतर लोकांना आठवत होते, अरे या तिघांना कुठं तरी बघितले. आणि मग नंतर परत फोटो काढाय वगैरे जवळ येत होती लोक. मग काय काजल मॅडम आणि अथर्व जगताप आपल्याकडे पहिल्यांदा चालली होती. मग त्यांना आपल्या शिवाजीनगरचं मैदान दाखवायला सुरुवात केली. टॉप टॉपची बैलं दाखवली, कुठली कुठली आपल्या मैदानाला आलेत ती. आणि आमची टीम तर चालूच होतं, लाईव्ह ब्लॉगिंग चालू होतं. त्यांचा एक कॅमेरामॅन, माझा एक कॅमेरामॅन, दोन कॅमेरामॅन, आमची टीम सगळी चांगल्या चांगल्या बैलांच्या शोधात होतो. आम्ही इंटरव्ह्यू पण घेतले. आणि एक सोन्या 50-50 सारखा सेम बैल आपल्या साताऱ्यात पण आहे आणि डिटो सेम कॉपी दिसतो. तुम्हाला बघायचं असेल त्याचा इंटरव्ह्यू आपण स्पेशली टाकला यूट्यूब शॉर्टला, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तो आवर्जून बघा आणि व्हिडिओ लाईक करा.
तर भावांनो, तुम्ही कधी येताय शिवाजीनगरचं मैदान बघा? एवढे मोठे रील स्टार आणि प्रसिद्ध ब्लॉगर यायला लागलेत म्हटलं तुम्ही पण यायलाच लागते शिवाजीनगरचं मैदान बघाय. तर व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल, व्हिडिओ लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा.